देशाची एकता आणि एकात्मता यांना जोडणारे राष्ट्रपुरुष आणि राष्ट्रीय प्रतीके यांचा महाराष्ट्रामध्ये सतत चालू असलेला अपमान पुण्यातील हडपसरीतील घटनेचा निषेध करण्यासाठी हिंदू समाजाच्या वतीने सरकारचे लक्ष वेधण्यासाठी बॉम्बे रेस्टॉरंट चौक सातारा या ठिकाणी महामार्गावर रास्ता रोको करण्यात आलेला आहे हिंदूंची अस्मिता असणारे राष्ट्रपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यामध्ये झालेल्या अपमानाबद्दल संपूर्ण राज्यामध्ये संतापाची लाट आहे अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी राज्य सरकारने राष्ट्रपुरुष आणि राष्ट्रप्रतिके यांचा अपमान करून सामाजिक शांतता व सुरक्षा धोक्यात आणणाऱ्या गुन्हेगारांना दहा वर्ष सक्तमजुरीची शिक्षा देणारा कायदा पारित करावा अशी मागणी आंदोलकांकडून यावेळी करण्यात आलेली आहे पुण्यातील घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ हा रास्ता रोको करण्यात आलेला आह पाहायला गेलं तर संपूर्ण हिंदुस्थान नव्हे तर महाराष्ट्र जर दुर्दैव आहे कारण छत्रपतींची विटंबा होते आणि महाराष्ट्रातले आम्हाला रस्ते बंद करावे लागतात हे <laughs> छत्रपतींनी हा जो सिंधुद स्वराज्य निर्माण केला हा पाकिस्तान बांगलादेशमध्ये नव्हता तर हा महाराष्ट्रामध्ये मारा मध्ये होता आणि हिंदुस्थानामध्ये आमची प्रत्येक आई बहीण ही सुरक्षित राहावी म्हणून त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज मावळे यांनी बलिदान दिलं आणि एवढं सर्व तुमच्या आमच्या सर्वांसाठी खोटे घालण्यासाठी महाराज लढले आणि तरी देखील एक जिहादी पठाण या पुण्याच्या हडपसरमध्ये महाराजांच्या मूर्तीवरती दगडफेक करते करतो हे निंदनास्पद आहे आहे हा अपमान आम्ही सहन केला जाणार नाही आणि एवढं म्हणजे आज सीसीटीव्ही फुटेज मध्ये दिसतंय की त्या ठिकाणी एक तरुण जिहादी विचारांचा तो महाराजांच्या मूर्तीची दगडफेक करतोय आणि एवढं होऊन देखील त्या ठिकाणी पोलीस प्रशासन त्या वृत्तीला त्या ठिकाणी मनोरुग्ण ठरवतो पण लक्षात ठेवा मी प्रशासनाला देखील आवाहन करतो जर अशा वेळेस अशा व्यक्तीला तुम्ही मनोरुग्ण ठरवाल तर प्रत्येक घरातून हिंदुत्ववादी जर मनोरुग्ण बाहेर पडला तर लक्षात ठेवा पाकिस्तान नाही बांगलादेश पण जाळून ठेवण्याची ताकद त्या मनुरुन हिंदुत्वामध्ये असेल छत्रपती शिवाजी महाराजांनी दगडफेक कदापि सहन केली जाणार नाही आमचा प्रशासनावरती या सरकारवरती पूर्णपणे विश्वास आहे सर्व काही त्या पठणाला दहा वर्षाने त्याला फासावरती द्यावं या आमची त्यासाठीच आम्ही आज रस्ता रोको घेतलेला आहे या पठणावरती कठोरातली कठोर कडक कारवाई करावी आणि जर केली नाही तर लक्षात ठेवा आम्ही प्रत्यक्षामध्ये त्यासाठी आहोत छत्रपतींचं शिवपाईक आहोत ते शिवशंभू रक्त आमच्या रक्तामध्ये आहे आणि आम्ही त्याला ठोक त्याला ठोकल्याशिवाय राहणार नाही पण विनंती आहे प्रशासनाला की प्रशासनाने त्याच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करावी जर झाली नाही तर फक्त आणि फक्त आज एन एच फोर हायवे सातारातला बंद झालेला आहे पूर्णपणे सातारा जिल्हा बंद करायला वेळ लागणार नाही आणि लक्षात ठेवा जर हे प्रकरणावरती जर कारवाई झाली नाही तर कोणाला बंद करायची वेळ नाही प्रत्यक्षात सा, प्रत्येक सातारकर हा हिंदुत्वाचा आहे हे हिंदुत्वाचा सातारा आहे हा सातारकर स्वतः सर्व सातारा बंद करतील त्यामुळे शेवटची विनंती करतो प्रशासनाला आणि पोलीस प्रशासन सरकारला विनंती करतो की आपण जिहादी जा पठाणाला त्या कठोरातल्या कठोर कारवाई करावी असे लांडेजा आमच्या महाराजावर हल्ले करत असेल आम्ही खपून घेणार नाही असे किती अकबर अफजल खान येऊन गेले ते फाडले त्या मातीने आणि ह्या असे जर कोणी पुन्हा सय्यद मांडा गुमतेल तर सय्यद मंडा पुन्हा मातीमध्ये या प्रतापाच्या पायथ्याला आम्ही पुन्हा कबर खोदल्याशिवाय राहणार नाही एवढं खरंच सरकारला विनंती करतो की आमच्या सर्व तरुणांचा जो का आक्रोश आहे तो आक्रोश पोलीस प्रशासनाने आणि सरकारने समजून घ्यावा एवढीच विनंती करतो धन्यवाद मर्यादी जा। प्रवृत्तीचा जाहीर निषेध करण्याकरता सकाळ कर हिंदू समाज आता एकत्र झालेला आहे मी या निमित्तानं आपल्याला आवाहन करतो सर्व हिंदू बांधवांना येणाऱ्या काळामध्ये अशा येणाऱ्या धामांना खेचून काढल्याशिवाय पर्याय नाही आणि आमची प्रामुख्याची जी मागणी आहे की अशा दिहादी प्रवृत्ती करणाऱ्या नव्हे तर देशातील सबंध महापुरुषांबद्दल कोणत्याही महापुरुषांबद्दल पद्धतीनं वागणूक किंवा त्यांच्याबद्दल आपण शब्द किंवा विटंबना जर केली तर त्याला दहा वर्षाची कारावासाची शिक्षा याची तरतूद महाराष्ट्र राज्याने या माध्यमातून आम्ही गृह राज्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी करतो छत्रपती शिवाजी बहुजन हिता आहे बहुजन सुखा आहे याप्रमाणे हा भारत देश चाललेला असतो या देशामध्ये धर्म धर्मातील विविध जे राष्ट्रपुरुष होऊन गेलेले आहेत त्यांचा अवमान वारंवार होत आहे आणि राज्य आणि केंद्र सरकार यावर कोणत्याही प्रकारची गांभीर्याची भूमिका घेत नाही आणि एखादी व्यक्ती विटंबना करत असताना ती मनोरुग्ण आहे असं डिक्लेअर करून मोकळी होते तर ही बाब ह्या देशातील कोणताही नागरिक सहन करणार नाही या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी बाबासाहेबांनी लोकशाही निर्माण केलेली आहे आणि जर त्यांचे अवमान केले जातील वारंवार ते तपवून घेतल्या चाललं नाही आमची केंद्र आणि राज्य सरकारला एकच विनंती राहील की अशा मनोरुग्ण असू नाही तर सर्वसामान्य कुणी असू जो या थोर महापुरुषाची विटंबना करेल विरुद्ध मोक्यासारखे कायदे लागू करावे दहा वर्षापेक्षा जास्त शिक्षा त्यामध्ये विना जामीनमध्ये दाखल कराव्यात अन्यथा अशा मनोरुग्ण व्यक्तींना जल्मढबीसारख्या शिक्षा करण्यात याव्यात अशी आमची मागणी राहील आणि आज या ठिकाणी सातारा या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटना आणि सर्व बहुजन दीनदलित गोर गरीब सर्वसामान्यांनी जे छत्रपतींना मानतात बाबासाहेबांना मानतात अशा व्यक्तींनी रास्ता रोको केलेला आहे आणि ह्या रस्त्या रोखेच्या माध्यमातून सर्वसामान्य जो त्रास झालेला आहे त्याची मी दिलगिरी वेगतो सातारा पोलिसांनीसुद्धा या बाबतीत चांगले समांजाशी भूमिका घेतलेली आहे त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो परंतु यापुढं तीव्र जर आंदोलन ह्या देशात राज्यात जिल्ह्यात व्हायला नको असेल तर जिल्हा प्रशासनाने आमच्या भावना आमच्या बहुजन समाजाच्या भावना हिंदुत्वाच्या भावना केंद्र आणि राज्य सरकारकडून मांडाव्यात आणि आता येणाऱ्या हिवाळी अधि पावसाळ्या अधिवेशनामध्ये यामध्ये चांगल्या पद्धतीचा एक शासन निर्णय करावा की अशा मनोरुग्णाला कोणत्याही प्रकारचा जामीन मंजूर करण्यात येऊ नये आणि जर असे जामीन मंजूर केले तर यापुढं शिवसैनिक असू भीमसैनिक असू किंवा या, या देशातील जो छत्रपतीला मानणारा वर्ग आहे तो अशा मनोरुग्णाला निश्चित असल्याशिवाय राहणार नाही याची दक्षता घ्यावी जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवाय जय जिजाऊ आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका